नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज टाके डोणगाव इथं आलेले आणि जे शेतकरी आहेत आपल्यासोबत, तर त्यांनी आपलं जे युट्यूबवर आपण सांगत असतो वेळोवेळी की जसं की फवारणी कोणती करायला पाहिजे, म्हणजे ताज्या अपडेट्स आपण देत असतो. त्याच माध्यमातून शेतकरी भरपूर असे शेतकरी आहेत का ते युट्यूब वरती बघून मोसंबी बागेवरती फवारण्या करतात आणि त्यांना चांगल्यापैकी रिझल्ट आपल्या जे आपलं शेड्यूल असतं किंवा आपण जे सांगत असतो त्याचे भेटत असतात. म्हणून हे जे शेतकरी यांनी आपल्याला बोलवलं होतं की आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या आणि याच्यानुसार जसं की आतापर्यंत तर तुम्ही सांगत आलेले त्या हिशोबाने आम्हाला रिझल्ट भेटलेले, पण याच्यानंतर तुमच्या हाताने आपल्याला बागेवरती काम करायचंय म्हणून आपण या ठिकाणी आलतो. फक्त भाऊ आपला परिचय द्या, बाकी
माझं नाव अंकुश भाऊसाहेब जायकर.
आपलं नाव सांगा भाऊ.
राजपूत उत्तमराव फाटे टाका.
हा हा हे टाके डोणगाव या गावचे शेतकरी आहेत. आता यांच्या बागेची जी परिस्थिती आहे, मुर्गबहार पण भरपूर आहे. या झाडावरती आंब्या बहार किती निघला होता?
साडेआठ टन.
साडेआठ साडेआठ टन आंब्या बहार सुद्धा निघलेले आहे. आणि या झाडांचं वय साधारण किती असेल?
कंप्लीट पाच वर्ष झाली यंदा.
पाच वर्ष. पाच वर्ष वयाच्या झाडावरती साडेआठ टन आंब्या बहार आणि मुर्गबहार पण विकलेला आहे. मुर्गबहार केवढ्याला विकलेला आहे?
सत्त्याण्णव हजाराला.
मुर्गबहार या झाडावरती सत्त्याण्णव हजाराला, म्हणजे डबल पीक या पाच वर्षामध्ये पाच वर्षाच्या झाडावरती घेतलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचा मेन मुद्दा असा आहे की आपण जे युट्यूब वरती सांगतो तर त्यानुसार आपल्या फवारणीचे रिझल्ट तुम्हाला भेटलेले आहेत का?
हम्म, हम्म. हा हा त्याच्यामुळे फवारणी घेतली आणि तुमच्या.
हा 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 तर याच्या आधी सुद्धा त्यांनी काय केलं फक्त की युट्यूबवर जसं सांगत गेलो, व्हिडिओ बघत गेले आणि टायमा टायमाला जे आपण माहिती सांगत असतो म्हणजे जून मध्ये कोणती घ्या, जुलैमध्ये कोणता, ऑगस्टमध्ये कोणता, असंच करत आपण शेतकऱ्याला शंभर टक्के पूर्ण माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि त्याचनुसार हे पण त्याच्यातले शेतकरी असे असंख्य शेतकरी आहे का जे आपल्याला फोनद्वारे सांगत असतात की आम्हाला तुमचे रिझल्ट आले, मग ते संत्र्यावरचे असो किंवा मोसंबीवरती असो. तर या हिशोबाने आपण काम करतोय. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ किंवा व्हिडिओचा फायदा झाला असेल तर निश्चितच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ह्या अशा झाडाची क्वालिटी परत याच्यावरती दोन दोन बहार आहेत मोसंबीवरती, जे पण ह्या अशा समस्या येतात म्हणजे थ्रिप्सनं चाटलेला असेल किंवा नागाळीनं चाटलेला असेल तर याच्यासाठी फक्त हे असं झालंय की कुठं कुठं यांचं एकच चुकलंय की यांनी व्हिडिओ पाहायला सुरुवात केलं जूनच्या नंतर आणि आंब्या माल फुटला डिसेंबर जानेवारीमध्ये, आणि त्यामुळे थोडासा एक अर्ध्या ठिकाणी प्रॉब्लेम आलेला होता आणि म्हणून आता याच्यानंतर यांची बाग आपल्याकडे येणार आहे. परंतु तुम्ही सुद्धा मोसंबी शेती असो किंवा संत्रा शेती असो तर काळजीपूर्वक काम करत चला. असं नाहीये की बाग माझ्याकडेच आली पाहिजे अशातला हिशोब अजिबात नाही. फक्त तुम्हाला जर तुमच्या हिशोबाने व्यवस्थित करता आली किंवा तुम्हाला जर त्याच्यातलं ज्ञान भरपूर असेल तर तुम्ही व्यवस्थित मोसंबी शेतीमध्ये उत्पन्न चांगलं काढू शकता. आणि जे जे शेतकरी मोसंबी बाग उपटून फेकतायत तर निश्चितच त्यांना भाऊ काय सांगाल, मोसंबी शेती ही परवडण्याजोगी आहे की नाही?
नाही, परवड्यासारखी आहे, पण ते व्यवस्थित झाली तर परवडत आहे नाही.
हा बरोबर आहे, व्यवस्थित शेती पण व्हायला पाहिजे.
मार्गदर्शन अवघड कम होतं
हा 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 हा
हा
मार्गदर्शन योग्य मार्गदर्शन.
मार्गदर्शन व्यवस्थित पाहिजे त्याला.
जमत नाही सध्या मग.
बरोबर आहे. मार्गदर्शन हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हो.
कारण काय होतंय की
शेतकरी खर्च पण करतो, पण अनावश्यक खर्च करू राहिला.
बरोबर आहे, जिथं खर्च पाहिजे. बरं, आता आज मी तुमची तुमच्या भेटीला आलेले, परंतु तुम्हाला असं वाटलं काय अनावश्यक गोष्टी तुम्हाला आज
नाही नाही नाही,
नाही नाही नाही.
द्यायच्या म्हणून?
अनावश्यक एक रुपये कोण फवारणी दिली? आमची इच्छा होती फवारणी द्यावा तुम्ही, पण
हा
हा, तुम्ही म्हणे फवारायची गरज नाही.
तुम्हाला इथं गरजच नाही.
हा, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या झाडाला जर एखाद्या फवारणीची गरज नसेल, खताच्या डोसाची गरज नसेल, ऑलरेडी झाड चांगलं आहे, फवारण्या त्यांच्या झालेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आपण फवारण्या देऊन नुसतं दुसऱ्याचे हात भरण्यापेक्षा शेतकऱ्याचा दोन रुपये खर्च कसा वाचल याचं आपलं पूर्णपणे हे भान ठेवूनच आपण काम करत असतो. कारण नुसत्या फवारण्याने सुद्धा झाडं येत नसतात, तर त्याला प्रॉपर झाडाला लागतंय काय, कोणत्या टायमाला लागतं, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते आणि त्या हिशोबानेच आपण काम करत असतो. आप तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, याच्यानंतर आपलं जे नियोजन सुरू होत आहे तर ते आंब्या बहार हार्वेस्टिंग किंवा जे स्टोरेज पिरियडमध्ये असतं तर त्यानुसार आपलं काम चालू असतं. आणि त्याच हिशोबाने जर तुमची बाग सुद्धा तुम्हाला जर हे करायची असेल किंवा नियोजन घ्यायचं असेल तर तुम्हाला आताच कॉल करावा लागेल, कारण नंतर याच्यानंतर जर मधल्या टप्प्यामध्ये गेलो तर आणि रेस्ट पिरियडमध्ये स्टोरेज पिरियडमध्ये जर आपलं काम झालं नाही तर त्याच्यानंतर जवळजवळ अर्ध काम आपलं फेल होऊन जातं आणि त्यानुसार मग आपण सुद्धा काम या ठिकाणी करत नाही. आणि भाऊ तुम्ही वेळात वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.